दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. ब्रह्मविद्या निरूपण सोहळा व बालसंस्कार शिबिर चे प्रवचक परमपूज्य ईश्वरीय श्री ईश्वरीय भाईदेवमुनी महानुभाव यांना मी प्रथम दंडवत करतो. मला काही जास्त भाषण करता येत नाही किंवा मी स्टेजवर भाषण आतापर्यंत कधी केलेलं नाही, तर माझी काही थोडीफार चूक जी झाली असेल तर तिच्याबद्दल मला क्षमा करावी. प्रथम मी एक खंत व्यक्त करतो की बाहेरून गावातून बाहेरच्या गावातले लोक येऊन आमच्या गावात शिबिर होतं आणि या शिबिराला आमच्या गावातून 2 किंवा 4 लोकांची सुद्धा संख्या इथं राहू शकत नाही. त्याला अनेक कारणं आहेत. कारण तुम्ही जे येता ते इथं महास्थान म्हणून येता, पण जिथं पिकतं तिथं विकत नाही. परिस्थिती अशी आहे. इथं ब्रह्मविद्याशास्त्र स्वामींनी निरूपण केलेलं आहे, माईन भट्टासारख्यांचा गर्व हरण केलेला आहे. परंतु आमच्या गावात 80% लोक उपदेशी असून 80% समाज आमचा उपदेशी आहे. आमच्या इथं पहिले परमपूजनीय महंत श्री विद्वान बाबाजवळ होते, तवर गाव एकदम सुरळीत होतं. गावात प्रत्येक लोक हर्षेनं कार्यक्रमात भाग घेत असत, प्रत्येक कार्यक्रमाला मानभाव पंथाच्या जात असत. परंतु आता बाबा सरल्यानंतर तिथून पुढची जी आश्रम व्यवस्था आहे हिच्याकडे पाहून लोकांनी दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्याच्यामुळं लोकांची इच्छा अशी होत नाही का कोणत्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं किंवा कोणत्या कार्यक्रमात हरशीने भाग घ्यावा. आता तुम्हाला साधू आश्रम कमी असल्यामुळं थोडे कमी प्रमाणात साधू नजरी पडतात. आमचं महास्थान असल्यामुळं इथं साधू वास म्हणजे साध्वी अनेक आम्हाला अनेक प्रसंग येतात इथं आणि मग त्याच्यामुळं धर्मावरून लोक बाजूला जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अशी परिस्थिती इथं तयार झालेली आहे. परंतु इथं ब्रह्मविद्या शास्त्र जिथं सांगितलं त्या गावात ज्ञान हा विषय घेण्याची कोणाची इच्छा राहिलेली नाही. त्याला मी म्हणजे आमच्या गावाबद्दल खंत व्यक्त करतो. कारण इथं स्वामींनी शास्त्र सांगताना का पूर्ण ब्रह्मविद्या पूर्ण गाभा डोमेग्रामला सांगितला आणि स्वच्छतेबाबत जर विचार केला तर आमच्या इथं हे महास्थान आहे. वर्षाकाठी अनेक ठिकाणचे लोक येतात, इथं पंजाब हरियाणामधून लोक येतात. इथं एवढं उत्पन्न आहे जबरदस्त का ती ट्रस्ट मंडळी जी आहे ती जर आपण कोणी जर गावातलं कोणी बोललं तर मी सकाळी बोललो यांच्या देखता का बुवा हे ट्रस्टचं काम आहे, ट्रस्टने केलं पाहिजे. तर ट्रस्टमध्ये आमचे सरपंचच होते, मी त्यांना म्हणलं हे ट्रस्टमध्ये, त्यांनी मला लगेच दाबायचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं तुझं काय योगदान आहे, योगदान काय, गावकरी काय योगदान देणार. 2 दिवस कष्ट केले ते म्हणते जाऊ मरू द्या, बरं केलं याने एकट्याने केलं, हसते म्हणलं बाकीचे. पण ट्रस्टचं एवढं उत्पन्न असताना तिथं ट्रस्टचं काम येते का बुवा ही स्वच्छता आपण ट्रस्टमधल्या जेवढे लोक आहेत त्यातले जे चालक आहेत त्यांना सांगून व्यवस्थित केलं पाहिजे. तिथले त्याला त्याच्यासाठी लोकं लावले पाहिजे, त्या उत्पन्नातून तो खर्च करून तिथली सगळी व्यवस्था केली पाहिजे. त्यांनी जर व्यवस्था जर केली तर गावकरी हरणी ना भाग घेतात त्याच्यात, पण कोणी भाग घेत नाही. आम्हाला तीच दुर्दशा जास्त आमच्या गावची आहे का कोणी इथं भाग घेत नाही. कोण केवढा वक्ता आला तर कोणी त्याच्या सभेला जात नाही, कोणी तिथं प्रत्यक्ष संख्या कमीत कमी 4-5 लोकांच्या पुढं संख्या नजरी पडत नाही. ही खंत इथं अशी. आता मी 76-77 साली दहावी सुटलो आणि 78-89, 78-79ला मी उपदेश घेतला. त्यावेळेस परिस्थिती एकदम चांगली होती. त्यावेळेस मंदिरमध्ये लोकं जाणाऱ्यांची संख्या चांगली होती, ज्ञान घेणाऱ्यांची संख्या चांगली होती. आज रोजी फक्त लोकं काय करतात, उपदेशी लोकं आहेत, पूर्ण परंपरागत उपदेशी आलेले आहेत. परंतु सकाळी लोकं देव स्थानवंदन करून येतात आणि आपापल्या कामाला लागतात. कोणी बाकी काही असं कार्यक्रमात कोणी आरशीने भाग घेत नाही. मोठमोठाले कार्यक्रम झाले आमच्या इथं आत्तापर्यंत होते, पण बरंच लोकं धरून आणावं लागते आणि ते करावं लागते. त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीनं, मी आमच्या गावाच्या वतीनं खंत व्यक्त करतो की बाबा तुम्ही इतक्या लांबून आले आणि इथं 10 दिवस शिबिर चालवलं, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. दंडवत.